नमस्कार. रसायनशास्त्रातल्या एका खूपच इंटरेस्टिंग कॉन्सेप्टबद्दल आज आपण बोलणार आहोत, बफर सोल्युशन्स. म्हणजेच सगळा खेळ आहे तो स्थिरता आणि संतुलन टिकवून ठेवण्याचा. कधी विचार केलाय की काही सोल्युशन्स बदलाला इतका विरोध का करतात? म्हणजे त्यात ॲसिड टाका किंवा बेस टाका, तरी त्यांचा pH का बदलत नाही? चला, आज यामागचं सायन्स काय आहे ते समजून घेऊया. तर सुरुवात एकदम बेसिकपासून करूया. बफर म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे सोल्युशनचा pH स्थिर ठेवणारे गार्डियन्स आहेत. आता केमिस्ट्रीच्या भाषेत सांगायचं तर बफर सोल्युशन म्हणजे असं सोल्युशन ज्यात तुम्ही थोडंसं स्ट्रॉंग ॲसिड किंवा स्ट्रॉंग बेस टाकलात तरी त्याचा pH पटकन बदलत नाही. थोडक्यात काय, तर ते pHमध्ये होणारे मोठे बदल रोखून धरतं. आता हे लक्षात घ्या की सगळे बफर्स काही एकाच प्रकारचे नसतात. त्यांचे मुख्यत्वे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे ॲसिडिक आणि दुसरा म्हणजे बेसिक. नावावरूनच कळतंय की त्यांचं काम काय असेल. इथे बघा, दोन्ही प्रकार एकदम क्लिअर दिसतायत. डाव्या बाजूला आहे ॲसिडिक बफर. हा कशापासून बनतो? तर एक वीक ॲसिड आणि त्याचाच सॉल्ट, पण तो सॉल्ट स्ट्रॉंग बेससोबतचा असतो. ह्याचं काम आहे ॲसिडिक pH maintain करणं. आणि उजव्या बाजूला आहे बेसिक बफर. हा बनतो एका वीक बेस आणि त्याच्या सॉल्टपासून, जो एका स्ट्रॉंग ॲसिडसोबत तयार झालेला असतो. आणि ह्याचं काम अर्थातच अल्कलाईन किंवा बेसिक pH कायम ठेवणं आहे. चला तर मग आता सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे वळूया. हे बफर्स नक्की काम कसं करतात? ही काही जादू नाहीये, या मागे आहे प्युअर केमिस्ट्री आणि काही रासायनिक अभिक्रिया. हे समजून घेण्यासाठी आपण एक क्लासिक उदाहरण घेऊया, सोडियम ॲसिटेट आणि ॲसिटिक ॲसिडचं बफर. या उदाहरणामुळे सगळी प्रोसेस एकदम सोपी होऊन जाईल.
आता विचार करा की आपण या बफर सोल्युशनमध्ये थोडासा स्ट्रॉंग ॲसिड टाकलं, म्हणजे H+ ions टाकले, तर आतमध्ये केमिकल लेव्हलवर काय घडेल? ओके, तर इथे बघा काय होतं. सुरुवातीला सोल्युशनमध्ये ॲसिटिक ॲसिड CH3COOH आणि त्याचे कॉन्ज्युगेट बेस म्हणजे ॲसिटेट आयन्स CH3CO- हे दोन्ही भरपूर प्रमाणात असतात. आता जसा बाहेरून H+ ion आत येतो, तसा हा ॲसिटेट आयन लगेचच त्याला पकडतो, त्याच्याशी रिॲक्ट होतो आणि त्याला न्यूट्रलाइज करतो.
आणि ही आहे त्याची केमिकल रिॲक्शन. बघा, CH3COO- आणि बाहेरून आलेला H+ मिळून तयार होतं CH3COOH, म्हणजे ॲसिटिक ॲसिड. याचा अर्थ काय? तर एका स्ट्रॉंग ॲसिडचं रूपांतर एका वीक ॲसिडमध्ये झालं आणि म्हणूनच pHमध्ये मोठा बदल होत नाही. किती जबरदस्त मेकॅनिझम आहे, नाही का? बरं, हे झालं ॲसिड टाकल्यावर. पण समजा आपण स्ट्रॉंग बेस टाकला तर काय होईल? म्हणजे हायड्रॉक्साईड आयन OH- जर सोल्युशनमध्ये टाकला तर?
इथेही जवळपास तसंच घडतं, पण यावेळी हिरो वेगळा आहे. यावेळी पिक्चरमध्ये येतो ॲसिटिक ॲसिड. जसा बाहेरून OH- आयन आत येतो, तसा ॲसिटिक ॲसिड आपला एक प्रोटॉन त्याला देतो आणि त्याला न्यूट्रलाइज करून टाकतो. आणि ही आहे त्याची रिॲक्शन. ॲसिटिक ॲसिड आणि OH- एकत्र येऊन ॲसिटेट आयन आणि पाणी तयार करतात. म्हणजे एका स्ट्रॉंग बेसचं रूपांतर झालं पाण्यात आणि एका वीक कॉन्ज्युगेट बेसमध्ये. पुन्हा एकदा pH स्थिर राहिला.
आता एक प्रश्न हमखास विचारला जातो की बफर सोल्युशनमध्ये पाणी टाकलं, म्हणजे त्याला डायल्यूट केलं, तर काय होईल? त्याचा pH बदलेल का? याचं उत्तर दडलंय एका गुणोत्तरात, म्हणजे रेशोमध्ये.
आणि गंमत म्हणजे नाही, pH बदलत नाही, कारण जेव्हा आपण पाणी टाकतो तेव्हा ॲसिड आणि त्याचा सॉल्ट दोन्ही समान प्रमाणात डायल्यूट होतात. त्यामुळे Henderson–Hasselbalch इक्वेशनमधला जो सॉल्ट आणि ॲसिडचा रेशो आहे तो बदलत नाही आणि म्हणूनच pH सुद्धा स्थिर राहतो. हे सगळं लक्षात ठेवायला आणखी सोपं करण्यासाठी चला एक मस्त ॲनालॉजी बघूया. यामुळे बफरचं काम कायमचं लक्षात राहील. बफर म्हणजे काय? तर एक केमिकल शॉक ॲब्झॉर्बर. हो, अगदी बरोबर ऐकलं. जसा आपल्या गाडीत शॉक ॲब्झॉर्बर असतो तसाच.
हे बघा कसं गाडीचा शॉक ॲब्झॉर्बर काय करतो? रस्त्यातल्या खड्ड्यांचे धक्के शोषून घेतो, बरोबर? तसंच बफरमधले घटक म्हणजे वीक ॲसिड आणि त्याचा कॉन्ज्युगेट बेस बाहेरून टाकलेल्या H+ किंवा OH- आयन्सचे धक्के शोषून घेतात. दोन्ही ठिकाणी एका मोठ्या नुकसान करणाऱ्या शक्तीला एका नियंत्रणात आणलेल्या निरुपद्रवी अवस्थेत बदललं जातं. आणि याचा परिणाम काय? गाडीसाठी एक स्मूथ राईड आणि आपल्या सोल्युशनसाठी एक स्थिर pH.
तर मग ह्या सगळ्याचा महत्त्वाचा मुद्दा काय? pHची ही स्थिरता सर्वात जास्त गरजेची कुठे असते? विचार करा, आपल्या रक्तापासून ते लॅबमधल्या प्रत्येक महत्त्वाच्या प्रक्रियेपर्यंत बफर सगळीकडे आहेत. ते आपल्या आजूबाजूच्या जगात आणि हो, आपल्या स्वतःच्या शरीरात सुद्धा एक नाजूक संतुलन आणि स्थिरता टिकून ठेवण्याचं खूप मोठं काम करतात.